चला तर आज आपण पालक पुरी आणि बटाट्याची भाजी करणार आहोत. मुलींना डब्याला देण्यासाठी काहीतरी करायचे होते म्हणून मग पालक पुरी आणि बटाट्याची भाजी केली. नवीन वर्षाचं काहीतरी पुरी म्हणे वेगळं दे डब्यासाठी, त्यामुळे मग पालक पुरी आणि बटाट्याची भाजी केली. चला आपण आता पाहूया. अशा प्रकारे त्याच्याबरोबर स्वीटमध्ये गुलाबजाम पण केले. पाणी गरम करायला ठेवले कढईमध्ये, त्यामध्ये धुवून घेतलेले पालक टाकले. पालकला आपल्याला बस थोडासाच हे करायचे, जास्त शिजून नाही घ्यायचे. थोडासा पालक हे झाला का थोडासा काढून घ्यायचा आहे आपल्याला. पालक आपण काढून घेतले. त्यामध्ये वाटण टाकण्यासाठी एक गड्डी लसूण घेतले आहे, थोड्याशा मिरच्या घेतल्या आहेत, एक चमचा जिरं घेतलं आहे. तर आपण हे मिक्सरमधून बारीक वाटून घेऊ. पीठ घे गव्हाचे पीठ घेतले आहे, त्यामध्ये मीठ आणि ओवा हातावर चोळून टाकले. मिरची, लसूण आणि जिरेचं वाटण केलं होतं ते घातले. पालक वाटून घेतलेला होता तो पण आपण यामध्ये टाकून घेतला आहे. आधी यामध्येच आपण व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं, नंतर वरून आपण थोडे थोडे पाणी टाकून पीठ मळून घ्यायचे आहे.
एक पळी तेल टाकायचे, व्यवस्थित पीठ मळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले पीठ मळून झालेलं आहे. त्यावर पुन्हा एक पळी तेल घालून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे आहे.
आता भाजी करण्यासाठी बटाटे आपण उक उकडून घेतले होते. आता त्याच्या फोडी करायच्या आहेत, त्याचे सालं काढायचे, मग त्याच्या फोडी करायच्या. अशाच प्रकारे आपल्या सर्व बटाट्यांचे फोडी करून घ्यायचे आहेत.
भाजीसाठी आपण दोन का मोठे कांदे, दोन टॅमॅटो, आलं लसूण ठेचून घेतले, कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेले आहे. कढई तापवणे गॅसवर ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तीन पळ्या तेल घालायचे आहे. एक चमचा मोहरी घातली, एक चमचा जिरं घातले, आलं लसूण ठेचून घेतले ते घालायचे, कढीपत्ता, कांदा परतायला घालून घालून व्यवस्थित लाल करून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला त्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत.
टोमॅटो मऊ होण्यासाठी आपण त्यामध्ये दोन चमचे मीठ टाकणार आहोत. वरून कोथिंबीर टाकून द्यायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. एक चमचा हळद घालायची, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे, घरचा मसाला आहे. एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर घालायचा आहे. छान असे परतून घ्यायचे. त्यामध्ये वरून आपण बटाटे कापून घेतले ते टाकून द्यायचे. आता आपण गॅसवर तेल तापायला ठेवलेले आहे. इकडे आपण पालक पुऱ्या करून घेणार आहोत. मी अशी मोठी पोळी लाटून घेतली, झाकणाने कापणार आहे. याने पटकन होतात, वेळ लागत नाही. सकाळी डब्याची घाई होती, मग मी झाकणानेच कापल्यात पटकन होण्यासाठी.
तर तेल तापलेलं आहे आपल्या, अशा छान आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. मस्त सोनेरी रंग आल्यावर तळून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्या पालक पुऱ्या आणि बटाट्याची भाजी तयार आहे खाण्यासाठी. सर्वांनी या खायला. पालक पुऱ्या बटाट्याची भाजी एकदम छान लागते, एकदा नक्की करून बघा. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नवीन वर्षाचे जेवण करण्यासाठी या.